नमस्कार. आज आपण उभे आहोत अशा एका वळणावर जिथे निसर्गाची आहे हाक ऐकणं ही आपली जबाबदारी आहे. आज पाच जून, जागतिक पर्यावरण दिन. एक दिवस पण एक जागृतीची सुरुवात. आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत आहे. शाळेत असो की घरात, आपण सर्वांनी एक पाऊल पुढे टाकले तर आपले भविष्यातील पृथ्वीचे रूप बदलू शकते. आपली छोटी कृती उद्याचं जग घडवेल. आपण श्वास घेतो, पण कधी विचार केला आहे का, हा शुद्ध श्वास आपल्याला कोण देतं? निसर्ग. झाडं, नद्या, वारे आणि जीवसृष्टी यांच्यामुळेच आपले जीवन सुसह्य आहे. पण आज आपल्याच हातून पर्यावरण संकटात सापडले आहे. दरवर्षी लाखो झाडं तोडली जातात, नद्या घाण होतात, प्राणी नामशेष होतात, पण आपण केवळ पाहत राहतो. आज हवामान बदललंय, पृथ्वी तापते आणि हे थांबवायचं असेल तर हा बदल आपल्यालाच करावा लागेल. जागतिक पर्यावरण दिन म्हणजे एक आठवण की ही पृथ्वी आपली आहे. चला, आजपासून एक छोटासा बदल करूया. दरवर्षी एक झाड लावा, प्लास्टिक कमी वापरा, पाण्याची बचत करा, पर्यावरणपूरक सवयी अंगीकारा. आज आपण निसर्गासाठी उभं राहिलो तर उद्या निसर्ग आपल्यासाठी उभा राहील. चला, एक हिरवीगार शपथ घेऊया, पर्यावरण वाचवूया, स्वतःसाठी, पुढच्या पिढ्यांसाठी आणि आपल्या सुंदर पृथ्वीसाठी. जागतिक पर्यावरण दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पूर्वीचेच असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळेल. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक व्हिडिओ आणि शैक्षणिक उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.